नाशिक शहरात दहशत माजवणाऱ्या आणि खुनाचा प्रयत्न करणाऱ्या सराईत गुन्हेगार टोळीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुन्हे शाखा युनिट एक, दोन आणि अंबड पोलीस ठाण्याच्या संयुक्त मोहिमेत तब्बल दहा संशयित आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे. सत्तावीस जानेवारी रोजी फिर्यादीच्या घरात घुसून तुझ्या मुलाला जिवंत मारून टाकू अशी धमकी देत शस्त्रांच्या जोरावर हल्ला करण्यात आला होता. वाहनांची तोडफोड करत परिसरात दहशत निर्माण करण्यात आली होती. या गंभीर घटनेची दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार तात्काळ तपास सुरू करण्यात आला. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे नाशिक ग्रामीण, धुळे जिल्हा आणि मध्यप्रदेश सीमेवर लपून बसलेल्या आरोपींना अटक करण्यात आली. या कारवाईत कुंदन परदेशी, कुणाल एखांडे, आदित्य पिंगळे यांच्यासह दहा जणांना ताब्यात घेण्यात आले असून या यशस्वी कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारांवर मोठा वचक निर्माण झाला आहे. पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. Gorakh Sonawane, bureau report, Niphad.
सत्तावीस तारखेला अंबड परिसरामध्ये, गंगापूर परिसरामध्ये तसेच म्हसरूळ येथे देखील काही गुन्हेगारांनी दहशत करण्याचा प्रयत्न केला. यातील मुख्य गुन्हेगार आहे कुंदन परदेशी. याने सुरुवातीला म्हसरूळ येथून एका व्यक्तीकडून बळजबरी त्याची एक गाडी ताब्यामध्ये घेतली. त्या गाडीमध्ये त्याचे साथीदार भरले. त्यानंतर त्याने त्याच्या साथीदारासह तो अंबडच्या हद्दीमध्ये सिडको गेला. त्याने तिथे पण दहशत केली, तिथे गाड्यांची तोडफोड केली आणि काही व्यक्तींवर जीवघेणा हल्ला केला. त्यानंतर तो गंगापूर परिसरामध्ये आला, कॉलेज रोडच्या परिसरामध्ये. तिथे पण त्यानं एका चहा व्यावसायिकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या तिन्ही घटनांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि या प्रकरणामध्ये आतापर्यंत नऊ आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना अटक करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या आरोपींना अटक करण्यासाठी स्थानिक पोलीस स्टेशन तसेच गुन्हे शाखेची सर्व पथकं यांनी संयुक्तपणे कारवाई केलेली आहे. गुन्हे शाखेचं युनिट एकचं पथक, गुन्हे शाखेचं युनिट दोनचं पथक, गुन्हे शाखा अंबड पथक, याशिवाय म्हसरूळ पोलीस ठाणे, गंगापूर पोलीस ठाणे आणि अंबड पोलीस ठाणे या सर्वांनी संयुक्त कारवाई केलेली आहे आणि या सर्व आरोपींना एम पीमध्ये पळून जात असताना अटक करण्यात आलेली आहे. या सर्व आरोपींवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि यामध्ये मोका देखील लावण्याची कारवाई सुरू आहे. आणि यापुढे देखील जर कोणत्याही गुन्हेगारांनी शहराची शांतता बिघडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर अशीच कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांच्यावर त्यांना कुठलाही दिलासा दिला जाणार नाही.
सर, कारण काय होतं की ज्यांनी हे गाड्यांची तोडफोड केली होती?
सर, यात एक महिला पण आहे.
या त्यांचा मुख्य उद्देश परिसरामध्ये दहशत पसरवणे हाच होता. परिसरामध्ये दहशत पसरवणे आणि आपलं वर्चस्व निर्माण करणे असा यांचा उद्देश होता आणि त्या उद्देशातून यांनी ही काम हे कृत्य केल्याचं लक्षात आलेलं आहे.
यांची पार्श्वभूमी काय होती?
हे जे आरोपी आहेत यांचं गुन्हेगारी रेकॉर्ड आहे. यांच्यावर या याप्रमाणेच पूर्वी देखील गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि पूर्वी देखील त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि पुढील हे बराच काळ जेलमध्ये राहतील आणि त्यांना शिक्षा होईल या प्रकारे यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत आणि तशी कारवाई देखील सुरू आहे.
सर, एक महिला पण आहे त्यांच्यासोबत, एक महिला पण असल्याचं माहिती मिळते.
सर, हे तिन्ही
त्याविषयी तपास सुरू आहे.
सर हे तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे परदेशी टोळीनेच धुमाकूळ घातला होता का अजून कोणी होते दुसरं?
हेच व्यक्ती आहेत यांनी या तिन्ही हद्दीमध्ये जाऊन हे कृत्य केलेलं आहे. म्हसरूळ पोलीस स्टेशन असेल, अंबड असेल आणि गंगापूर, तिन्ही हद्दीमध्ये हीच टोळी होती. तिन्ही ठिकाणी हीच टोळी गेली आणि याच टोळीने तिन्ही ठिकाणी हे गुन्हे केलेले आहेत.
संघटित गुन्हेगारी असल्यामुळे मग यांच्यावर मोका कारवाई होईल होईल.
यांच्यावर शंभर टक्के मोकाप्रमाणे कारवाई होईल, त्याप्रमाणे प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे.
सर, हे किती वयोगटातले मुलं आहेत?
ही साधारणतः एक वीस ते तीस वयोगटातील मुलं आहेत आणि यातले मुख्य हा कुंदन परदेशी हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे.
आपण पाहत आहात सत्य वेग विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS चोवीस तास.